तर नमस्कार मित्रांनो, तर आपण आलोय हॉटेल तिरंगाची जी नवीन शाखा ओपन झाली आहे पुणे नगर रोडला, शिक्रापूरच्या पुढे चोवीसावा मैलला, शाखा नंबर पाचवी आहे. तर शाखा नंबर पाच ला आपण आलोय Hotel tiranga नाद करते काय. तर आज यांचा पहिला दिवस आहे. काल शाखेचं उद्घाटन झालेलं आहे, तर आज पहिला दिवस आहे. मी सकाळी येताना फोन करून आलोय. जवळजवळ पन्नास किलोमीटर आपण लांबनं फक्त हॉटेलची टेस्ट करण्यासाठी आलेला आहे. तर एवढं लांबून आपण आलोय, हॉटेलची टेस्ट तशी आहे का बघूया, चला. कुठे कुठे टेबल? अहो मित्रांनो, फुकटमध्ये खात नाही आपण, पैसे भरलेत अकराशे वीस रुपये.
तर हॉटेलचं ॲम्बियन्स मस्त होतं आणि पहिल्या दिवसाच्या हिशोबानं हॉटेलला बऱ्यापैकी गर्दी होती.
तर मित्रांनो मी तुम्हाला सांगतो, बिल आहे आपलं, त्यांची Dhavara थाळी दोनशे सत्तर रुपयाला आहे आणि दोन पाणी बॉटल वीस वीसच्या, अकराशे वीस रुपये बिल झाले चार थाळ्यांचं. तर थाळी आल्यावर आपण पाहूया थाळी कशी आहे. तर मित्रांनो हे बघा, ऑर्डरचं आपलं टोकन दिल्या दिल्या लगेच स्टार्टरला दुसऱ्या मिनिटाला सूप आलेला आहे, आळणी सूप. टेस्ट करूया कसं आहे पाहूया. हम्म ठीक आहे, ओके, छान आहे. थोडंसं आहे पण चालायचं, पहिला दिवस आहे पण मस्त आहे. तर मित्रांनो फर्स्ट डेचा हॉटेलचा या फर्स्ट डे आहे, पण मला वाटलं ते फक्त Dhavara थाळी चालू आहे. पण इथं आल्यावर समजलं की सगळ्यात थाळ्या चालू आहे त्यांच्या फर्स्ट डे पासून. तुम्हाला थाळ्या दाखवतो. व्हिडिओमध्ये जेवढ्या थाळ्या दिसत आहेत ना त्या सगळ्या थाळ्या चालू आहेत. तर मित्रांनो ही आपली आलेली आहे दोनशे सत्तर वाली हॉटेल तिरंगाची Dhavara थाळी. याच्यामध्ये पण आपल्याला येलो सूप दिलेला आहे. मटणाचे पण पीस बघा, क्वांटिटी एक नंबर आहे. लास्ट टाइम आपण चौदा नंबर शाखेत गेलो तेव्हा क्वांटिटी अशी नव्हती भाग्यश्रीच्या, पण ह्या शाखेमध्ये पहिल्याच दिवशी मस्त नियोजन केलं बघा. क्वांटिटी बघा, पीस पण जबरदस्त आहेत, राईस पण दिलेला आहे, येलो राईस दिलाय त्याने, आणि भाकर, भाकरीची साईज पण चांगली आहे, मजबूत, आणि एकदम गरम गरम भाकर आहे बघा. टेस्ट करूया पहिल्यांदा या रश्श्याची टेस्ट करूया कसं लागतंय बघू. हम्म मस्त आहे. तंदुरी मटन एक नंबर टेस्ट आहे, रस्सा एक नंबर आहे. येलो सूपची टेस्ट बघूया, सेम आहे पहिला जसा होता तसं, थोडंसं ह्याच्यात इम्प्रुव्हमेंटची गरज आहे. या रस्सा एक नंबर आहे. मटन बघूया प्रॉपर शिजलंय का, हातानं तर व्यवस्थित तुटलंय. हम्म मस्त शिजलंय. आपलं गावरान बोकडाचं मटण खायचं असेल तर Hotel tiranga नाद करते का यावंच लागतं. बिंदा जेवायला पहिला दिवस आहे तरी मॅनेजमेंट आणि जेवण एक नंबर आहे, काहीच गोंधळ नाही. बिंदा जेवण करणं आपल्याला असं लावून लावून खाणं होत नाही, डायरेक्ट कार्यक्रम आपला. लिंबू पिळायचा आणि हम्म याला म्हणतात अस्सल खाणं. तसलं दोन बोट टिकून टिकून आपल्याला नाही जमत खाणं. असं हात भरला पाहिजे तेव्हा म्हणायचं जेवण करतंय. तर मित्रांनो मटन फ्राय मागवले, जवळजवळ सात ते आठ पीस असतील. दोनशे वीस रुपयाला एक प्लेट आहे इथं. तर एक पीस घेऊया आपण, टेस्ट करून बघूया कसे आहे. हम्म नाईस, मस्त आहे, छान आहे टेस्ट याची पण. तर मित्रांनो थाळीचा राईस खाणार आहे आपण. टेस्ट कशी आहे बघू, पहिल्यांदा बाहेर खाऊन बघूया. येलो भात आहे, म्हणजे आळंदी सूप मध्ये बनवलेला असेल. हम्म ठीक आहे, पण जरा जास्त कोरडा झाला, आणखीन थोडासा तिखट आला ना चांगला लागेल. हा पण ओके. भाजीसोबत बघू कसा लागतोय. हम्म मस्त आहे, भाताची टेस्ट पण मस्त आहे. इंद्रायणी राईस आहे. मित्रांनो जेवण झालंय आपलं, मस्त जेवण झालं. पहिल्या दिवसाच्या मानानं क्वालिटी पण चांगली होती, क्वांटिटी पण चांगली दिली होती आणि मॅनेजमेंट पण खूप छान होतं. सर्व्हिस फास्ट होती, वेटिंग वगैरे जास्त नव्हतं. तर फक्त जेवण ओव्हरऑल चांगलं आहे सगळं. बिंदास जेवायला येऊ शकता तुम्ही. मी ओनरला पण सांगितलंय येलो सूप मध्ये थोडीशी इम्प्रुव्हमेंटची गरज आहे, नाहीतर बाकी जेवण सगळं ओके. बिंदास जेवायला नाद करते काय यावंच लागते Hotel Tiranga. चला.